तुम्ही पाहू शकता आपले उकडीचे मोदक किती छान पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत आहेत. सारणही अगदी काठोकाठ भरलं आहे. नमस्कार, मी पूजा. आज आपण करणार आहोत बाप्पांना सर्वात प्रिय असलेला नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. आज आपण तांदूळाच्या पिठाचे उकडीचे मोदक करणार आहोत. एकवीस मोदकांचं अचूक प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मोदक छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी मोदकाचं पीठ कसं मळावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आपल्या चॅनलवर मोदकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे आणि त्यात एक टीस्पून खसखस घालून लो फ्लेमवर आपण थोडा वेळ परतून घेऊया. खसखस परतून झाली की यानंतर आपण यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. इथं मी दोन कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपण गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून एक दीड मिनिट छान परतून घेऊया, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा सगळा नाहीसा होईल आणि आपलं सारण छान मोकळं सुटसुटीत होईल. जेव्हा आपण मोदक उकडतो तेव्हा मग मोदकांमधून पाणी बाहेर येणार नाही. दोन कप खोबरं घेतले म्हणजे दीड मोठ्या आकाराचा नारळ मी खोवून घेतलेला आहे. तीन वाट्या खोवून घेतल्या म्हणजे बरोबर दोन कप खोबरं होतं. एक दीड मिनिट मी खोबरं छान परतून घेतलं. आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथं मी एक कप सेंद्रिय गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही गूळ किसून किंवा चिरून घातला तरीही चालेल. दोन कप खोबऱ्यासाठी एक कप गूळ हे प्रमाण अगदी बरोबर होतं. आता आपण गॅसची फ्लेम लो मिडियम करूया आणि गूळ पावडर यामध्ये मिक्स करूया. गूळ जसा यामध्ये मिक्स होईल तसं हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल. आपल्याला गुळाचं पाणी आटेपर्यंत सारण परतून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपलं सारण तयार होतं, त्यापेक्षा जास्त वेळ परतायचं नाही आहे. पाच सहा मिनिटांमध्ये आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता सारणामध्ये अजिबातच गुळाचं पाणी शिल्लक नाही आहे. छान मोकळं असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपलं हे सारण तयार आहे. खूप जास्त वेळ सारण परतलं म्हणजे सारण मोकळं न होता गुळाचा पाक तयार होतो आणि मग त्याचा चिकट गोळा तयार होतो. आता आपण गॅस बंद करूया. एक टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया आणि वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून झाले की आपलं सारण तयार आहे. सारण गार होऊ द्या, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. यानंतर आपण पिठाची उकड काढूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन कप पाणी उकळत ठेवलं. यामध्ये एक टीस्पून साखर घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक टीस्पून साजूक तूप घालायचं. तूप यापेक्षा जास्ती घालायचं नाहीये, नाहीतर मग उकडीचा चिकटपणा कमी होतो. मोदक पांढरे शुभ्र दिसण्यासाठी आपण पाव कप दूध घालूया. दुधामुळे मोदक बराच वेळ मऊ पण राहतात. आता आपण सगळी साहित्य मिक्स करूया आणि याला उकळी येऊ द्या. बघा, पाण्याला उकळी आले. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये तांदूळाचं पीठ घालूया. इथं मी दोन कप तांदूळाचं पीठ घेतलंय. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता आपण लो फ्लेमवर पीठ यामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने आपण पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य तितकं पटापट करायचं म्हणजे गुठळ्या कमी होतात. दोन कप तांदूळाच्या पिठासाठी दोन कप पाणी आणि पाव कप दूध असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही एक कप पाणी एक कप दूध घेतलं तरीही चालेल.
तांदूळ मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर ते निथळू दिले आणि मग पाच ते सहा तास पंख्याखाली वाळवून घेतले आणि मग घरघंटीवरून अगदी बारीक दळून आणलेले आहेत. इथं आपण आंबेमोहर बासमती तांदूळ घ्यायचा आहे, त्याला चिकटपणा जास्ती असतो आणि सुवास देखील असतो, त्यामुळे मोदक चवीला अजूनच छान लागतात. पिठाची उकड तयार आहे. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यावर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचे आहे. दहा मिनिटांनंतर तयार उकड इथं मी परातीमध्ये काढून घेतलेले आहे. बघा, आपल्याला ही उकड गरम असतानाच मळून घ्यायची आहे. उकड बरीच गरम आहे, ती आपण हाताने मळू शकत नाही, म्हणून आपण असा सपाट तळाचा ग्लास किंवा तांब्या घ्यायचा किंवा तुमच्याकडे पोटॅटो स्मॅशर असेल तर त्याने केलं तरीही चालेल. आणि असं आपण रगडून रगडून पीठ छान चिकट करून घ्यायचं आहे. असं पीठ मळल्यामुळे काय होतं, यामध्ये जर कुठे गुठळ्या शिल्लक असतील तर त्या मोडल्या जातात. इथे जर तुम्हाला वाटलं की आपलं पीठ बरंच कोरडं आहे, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण तांदूळ कधी कधी खूपच जास्ती जुने असतील तर मग पाणी कमी पडू शकतं, तर अंदाजाने इथं साधं पाणी घालून पीठ तुम्ही मऊसूत करून घेतलं तरीही चालेल. पीठ आता बऱ्यापैकी गार झालं आहे, आपण सहज हात लावू शकू इतपत ते गार झालेलं आहे, पण पूर्ण गार झालेलं नाही आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण हे पीठ सगळं एका वेळी न मळता थोडं थोडं घेऊन मळायचं, म्हणजे ते छान एकसारखं मळलं जातं. आता आपण हे पीठ मळून घेऊया. हाताला पीठ चिकटू नये म्हणून आपण थोडं पाणी लावायचं आणि मग पीठ मळून घ्यायचं. इथे मी कशा पद्धतीने करते बघा, असं आपण रगडून पीठ मळून घ्यायचं आहे. असं पीठ मळून घेतल्यामुळे पिठाचा लवचिकपणा वाढतो, पीठ चिकट होतं आणि जेव्हा आपण पारी करतो तेव्हा ती मध्ये तुटत नाही किंवा मोदक देखील मध्ये चिरा जात नाहीत. बघा, अशा पद्धतीने आपण तीन चार मिनिटं हे पीठ मळून घ्यायचं. मोदक छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी पीठ असं मळून घेणं ही महत्त्वाची स्टेप आहे. इथं जर तुम्हाला वाटलं की आपलं पीठ घट्ट झालेलं आहे, उकडीमध्ये पाणी कमी झालं आहे, तर थोडंसं साधं पाणी घालून तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. बघा, असं पीठ मळून घेतल्यानंतर लोण्यासारखा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. पीठ बरोबर मळलं गेले का हे बघण्यासाठी अशी पारी तयार करून बघायची. बघा, पारी अजिबात मध्ये फाटत नाहीये, तुटत नाहीये, याचा अर्थ आपलं पीठ आपल्याला हवं तसं लवचिक झालेलं आहे. आता आपण तयार पिठाचे लहान लहान गोळे तयार करून घेऊया. अर्थात मोदक जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल तसे या पिठाचे गोळे तयार करून घ्या. सगळं पीठ बाहेर ठेवायचं नाहीये, मळून घेतलेलं पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते हवेने कोरडं होणार नाही. तयार पिठाचा गोळा घ्यायचा, तो हातावर असा चपटा करून घ्यायचा आणि मग आपण हाताला पीठ चिकटू नये म्हणून कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही तेल लावू शकता, पण तेल लावल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मोदकाच्या कळ्या करतो तेव्हा त्या एकमेकांना चिकटत नाहीत. असं आपण गरजेनुसार थोडंसं पीठ लावायचं, दोन अंगठे मध्ये ठेवायचं आणि असं कडेने प्रेस करत करत खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे. पीठ हाताला चिकट वाटलं की पुन्हा थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने कडा अगदी पातळ करायच्या आहेत, मध्ये थोडंसं जाडसर राहायला हरकत नाही, पण खूप जास्ती जाड पण पारी करायची नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने वाटी तयार करत आहे.
बघा किती छान पातळ आणि खोलगट वाटी तयार करून घेतली आहे. तुम्हाला जर अशी वाटी करता येत नसेल तर तुम्ही लाटून पारी तयार करून घेतली तरीही चालेल. आता आपण यामध्ये सारण घालूया. खूप कमी पण सारण घालायचं नाही आहे, नाहीतर मग मोदक खाताना फक्त पीठ लागतं. या बोटाने पीठ मागे खेचायचं, अंगठ्याने आणि मधल्या बोटाने त्याच्या चिमटीत पकडून अशी कळी तयार करायची आहे. बघा मी कशा पद्धतीने करते. जितक्या जवळ करता येतील तितक्या जवळ करायच्या आहेत. मोदकाला जर तुम्हाला अशा कळ्या करता येत नसतील तर कळ्या न करता देखील कळीदार मोदक कसे करायचे याची रेसिपी मी गेल्या वर्षीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कळ्या करून झाल्यानंतर अशा कळ्या सर्व एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि मग अंगठ्याच्या आणि बोटाच्या साहाय्याने मोदक बंद करायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने करते आहे. कळ्या सर्व एका बाजूने केल्या म्हणजे मोदक दिसायला छान आकर्षक दिसतो. नंतर आपण जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जर इथं हाताला पीठ चिकटत असेल तर तुम्ही पाणी लावलं तरीही चालेल. बघा छान सुबक कळीदार असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता मी इथं केलेला मोदक बऱ्यापैकी मोठा आहे, अजिबातच लहान किंवा खूप जास्त मोठा नाही आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये चोवीस ते पंचवीस मोदक होतात. बघा किती छान मोदक तयार झाला आहे, दिसायलाही सुबक दिसतोय. आपण अजून एक मोदक करून बघूया. सारण भरायचं आणि मग आपण पटापट कळ्या घ्यायच्या आहेत. यासाठी सरावाची गरज आहे. सरावाने अगदी सहज जमतं. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवाल, त्याच पद्धतीने पीठ मळाल तर तुम्हालाही मोदक करणं अगदी सोपं वाटेल. आपण अशा पद्धतीने केलेले मोदक चोवीस तासानंतर देखील अगदी छान मऊ लुसलुशीत राहतात, ते अजिबातच कडक होत नाहीत. आणि मग आपण अशा पद्धतीने मोदक बंद करून घ्यायचा आहे. जास्तीचं पीठ काढून टाकायचं. बघा छान आकर्षक असा आपला मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेऊया. तयार मोदक इथे मी चाळणीमध्ये घेतलेले आहे. चाळणीच्या तळाशी मी केळीचं पान घातलं आहे. पानाला तेल तूप काहीही लावलेलं नाही आहे. चाळणीमध्ये मावतील एवढेच आपण मोदक ठेवायचे आहेत. इथे मी मोठ्या आकाराचे चौदा मोदक ठेवलेले आहेत. मोदक ठेवताना गर्दी करायची नाही आहे, कारण मोदक वाफवल्यानंतर ते थोडेसे फुलतात आणि मग ते एकमेकांना चिकटतात. आधी आपण एवढे मोदक उकडून घेऊया, राहिलेले नंतर उकडूया. मोदक वाफवून घेण्यासाठी इथं मी गॅसवर मोठं पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये दोन मोठे तांबे पाणी उकळत ठेवलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आणि आता आपण तयार मोदकांची चाळण यावर ठेवूया आणि गॅसची फ्लेम मीडियम करून यावर झाकण ठेवून मोदक आपण बारा ते पंधरा मिनिटं वाफेवर उकडून घेऊया.
पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपले मस्त मऊ लुसलुशीत असे मोदक तयार आहेत. एकही मोदक चिरला गेलेला नाही आहे. बघा जसे तसे सगळे मोदक आहेत. बोटाने चेक करायचं, हाताला पीठ चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपले मोदक व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा, चाळण आपण बाहेर काढून घेऊया. पाच मिनिटं मोदक गार होऊ द्या आणि मग आपण काढून घेऊया. तुम्हाला जर घाईच असेल तर थंड पाण्यात हात बुडवून एक एक मोदक तुम्ही काढून घेऊ शकता. तयार मोदक इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. मी केळीच्या पानावर मोदक सर्व केलेले आहेत. आता मी तुम्हाला मोदक तोडून पण दाखवते. बघा किती छान असा मोदक तयार आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आहे. चोवीस तासानंतर देखील हे मोदक असेच्या असे मस्त मऊ लुसलुशीत राहतात. फक्त सांगितल्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. तोडून बघूया. बघा पारी मी किती पातळ केलेली आहे, अजिबात जाड केलेली नाहीये, जरी ती मी हाताने केली असली तरीही. सारणही काठोकाठ भरलेलं आहे. अशाच पद्धतीने हे उकडीचे मोदक तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.